पहिल्या 3 टप्प्यानंतर मोदी अस्वस्थ, भाजप नेत्यांच्या मनात संकटात अडकत चालल्याची भावना, शरद पवारांचं ऑब्झर्वेशन. देशातील पहिल्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याचं हे मतदान पंतप्रधान मोदींना अस्वस्थ करणारं आहे, कारण निवडणुकीचे पहिले 2 टप्पे संपल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी आपला स्वर बदललाय. त्यांनी मुस्लिम समाजाचा उघडपणे उल्लेख केला. त्यांना आता धर्मांध विचार घेऊनच मदत होऊ शकते असं वाटत असावं. जसजसं निवडणुकीचे टप्पे पुढे जात राहतील तसतसं त्यांचे स्थान हे संकटात जाते अशी भावना भाजपच्या नेत्यांमध्ये असावी असं माझं निरीक्षण असल्याचं शरद पवार यांनी सांगितले. ते गुरुवारी साताऱ्यात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. 5 वर्षापूर्वी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला 1, राष्ट्रवादी काँग्रेसला 4 आणि MIMला 1 अशा 6 जागा विरोधकांना मिळालेल्या होत्या. आता असं दिसतंय आम्हा लोकांची संख्या 30 ते 35 वर जाईल. लोकांना बदल हवा आहे. लोकांकडून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला समर्थन मिळत आहे असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. यावेळी शरद पवार यांनी 17 मे रोजी मुंबईत होत असलेल्या rajthackeray आणि नरेंद्र मोदी यांच्या सभेबाबतही भाष्य केलं आहे. याबाबत त्यांनी म्हटलंय की मोदी साहेबांना कोणाची ना कोणाची मदत हवी, त्यामधूनच मोदींचा आत्मविश्वास दिसून येतो असं शरद पवार यांनी सांगितलेलं आहे.
ते त्यांना विचारा.
साहेब, अडाणी आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला दिला आहे असं नरेंद्र मोदींनी स्टेटमेंट दिले, त्याबद्दल काय आपण?
नाही, म्हणजे आतापर्यंत अदानी अंबानी हे कुणाचे दोस्त आहेत म्हणून देशात चर्चा होती. आता एकदम उलट ज्यांच्याबद्दल तक्रार होती, चर्चा होत होती, आज तेच हे काँग्रेसवर दाखवायला लागले.
पवार साहेब, अजितदादा भाषणामध्ये बोलताना
साहेब, चंद्रकांत पाटलांनी चुटकी वाजवून बारामतीमध्ये अशा स्टाईलनं चुटकी म्हणण्यापेक्षा साहेब
साहेब, दादा बोलताना असं म्हणाले की मी साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती. त्याला जोडूनच devendrafadnavis असं म्हणताय की अजितदादांच्या लक्षात आलं की पक्ष त्यांना मिळणार नाही, त्यावेळेस अजितदादांनी हा निर्णय घेतला.
मला नाही माहिती ते काय म्हणजे,
साहेब, अजितदादांच्या बोलण्यात 2 दिवसात इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय. काल त्यांनी शिरूरच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवार आमचे नेते आहेत. त्या 15 दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चालू नव्हतं, पण काल बदल झालेला दिसतोय. काय सांगाल त्या बाबतीत?
त्यांनाच विचारा ना, मी काय सांगणार,
पण त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले, आता पण म्हणत नव्हते,
तर तुमची काळजी त्यांना जास्त वाटते असं दिसतंय.
जास्त वाटायला लागले आता,
त्यांना विचारा.
असं ते तुमच्या काळजीपुढे ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दगदग देऊ नये त्यांना.
त्रास देऊ नये.
कोण मला कोणी त्रास देत नाही. जवळचे लोक प्रेमानं माझ्यावर वागतात आणि आम्हा सगळ्यांच्यावर काम करायला पाहिजे ते कष्ट घेण्याची त्यांची तयारी आहे.
Bureau report, SBN Marathi, Satara.